भाजपचे युवा नेते विक्रमशेठ साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध शिबिर व कार्यक्रमांचे आयोजन. खोपोलीतील सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा, साबळे परिवाराची विनंती. खोपोली शहरातील दानशूर व समाजसेवेचा वारसा असलेला परिवार म्हणजे साबळे परिवार. अनेक पिढ्यांपासून सुरू असलेली समाजसेवेची परंपरा खऱ्या अर्थाने साबळे परिवाराचे वारसदार यशवंत शेठ साबळे यांचे चिरंजीव व खोपोलीचे युवा उद्योजक विक्रम साबळे चालवत आहे. लहान वयातच आपला उद्योग व्यवसाय सांभाळत विक्रम साबळे विविध स्वरूपातून जनतेची मदत व सेवा करत समाजसेवा करताना दिसत आहे. विक्रम साबळे यांचे आजोबा लक्ष्मण साबळे, वडील यशवंत साबळे व काका तुकाराम साबळे यांच्या पावलावर पाऊल ठेवून समाजसेवासोबत राजकीय क्षेत्रातही पुढे आहेत. रविवार दिनांक ऑक्टोबर एकोणीस रोजी विक्रम यशवंत शेठ साबळे यांचा वाढदिवस साजरा होणार आहे. वाढदिवसानिमित्त इतर कोणताही वायफळ खर्च न करता त्यांनी समाजसेवा करूनच आपला वाढदिवस करण्याचे ठरवले आहे. महाराजा मंगल कार्यालयात शहरातील सर्व नागरिकांसाठी रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, डोळे तपासणी, विविध आजारांवर डॉक्टरांचे मार्गदर्शन, आधार कार्ड अपडेट इत्यादी शिबिराचे आयोजन ठेवण्यात आले आहे. तसेच वाढदिवसानिमित्त महत्त्वाचे म्हणजे साधू संतांच्या चरणांनी पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीत ज्या निष्ठेने व भक्तिभावाने समाजात अध्यात्माची गंगा वाहवली आहे, ते कार्य केवळ स्मरणात राहण्यासारखे नाही तर सन्मानित होण्यासही पात्र आहे. यानिमित्त खोपोलीतील विविध भागातील दहा भजनी मंडळांचा सन्मानपूर्वक कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळे युवा नेते विक्रम शेठ साबळे यांचा वाढदिवस पाहण्या व लाभ घेण्यालायक असल्याकारणाने खोपोली शहरातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घेण्याची विनंती करण्यात आली आहे.